नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक शेअर जरूर करा. इथे गॅसवरती एक जाड कढई ठेवली आहे. ही कढई आपल्याला प्रीहीट करून घ्यायची आहे. मध्यम गॅसवरती साधारण दहा ते बारा मिनटं ही कढई मी प्रीहीट करून घेते. कढई प्रीहीट करताना तिच्यावर झाकून ठेवायचं, म्हणजे छान आतमध्ये गरम वाफ तयार होते. त्यानंतर इथे मी एका ताटाला तूप लावून घेते, जेणेकरून आपण याच्यात जो पदार्थ बेक करणार आहोत तो खाली ताटाला चिकटायला नको. आता एका बाउलमध्ये एक कप गव्हाचं पीठ घेतलं आणि अर्धा कप बेसन पीठ घेतलंय. त्यात अर्धा ते पाऊण कप पिठी साखर टाकून घ्यायची आपल्या आवडीप्रमाणे. आता याच्यात आपल्याला चार चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं, खूप जास्त कमी किंवा खूप जास्त जास्त असं होत नाही. त्यानंतर याच्यात आपल्याला अर्धा टीस्पून बेकिंग पावडर टाकून घ्यायची आहे. बेकिंग पावडर नसेल तर अगदी पाव टीस्पूनला कमी बेकिंग सोडा तुम्ही इथे वापरू शकतात. पाव चमचा मी इथे वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. तर ही वेलची पावडर थोडीशी साखर टाकून वाटून घेतलेली होती, तसा हा पाव चमचा भरून वेलची पावडर मी इथे टाकून घेतली. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, हातानेच असं छान एकजीव करायचं. आता याच्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तर इथे सुरुवातीला मी पाव कप तूप टाकून घेतलेलं आहे. हे जे तूप आहे हे रूम टेम्परेचरचं आहे, खूप जास्त वितळलेलं नाही आहे किंवा खूप जास्त गोठलेलं सुद्धा नाही आहे. तर हे पाव कप जे तूप आहे ते मी इथे टाकून घेतलं आणि त्यानंतर हे फक्त असं एकजीव करत जायचं, आपल्याला हा मळून नाही घ्यायचं आहे, फक्त मिक्स करत जायचं आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे हे थोडं कोरडं वाटतंय म्हणून मी पुन्हा याच्यात थोडंसं तूप टाकून घेतलं. तुपाची क्वांटिटी आपण आपल्या आवश्यकतेप्रमाणे कमी जास्त करू शकतो. हे मळत असताना साधारण एक किंवा दोन चमचे हे तूप असं ॲड करत जायचं आणि हे एकजीव करत जायचं, म्हणजे आपल्या लक्षात येतं. आणि हे पहा, अशा प्रकारे ह्याचा एक गोळा करून घ्यायचा किंवा डो तयार करून घ्यायचा आहे, जो खूप सॉफ्टही असायला नको आणि खूप जास्त कडकही असायला नको, म्हणजे याला असे क्रॅक यायला नको, पण आपण जो याचा पेढा किंवा हे जे कुकीज तयार करतोय हे छान सॉफ्ट होतील अशा प्रकारे हा डो तयार करून घ्यायचा. तर त्यातला एक छोटा गोळा घेऊन हातावर मी अशा प्रकारे त्याची एक छोटीशी पुरी किंवा कुकीज तयार करून घेतले. डिझाईन करण्यासाठी इथे मी चमच्याचा वापर केलेला आहे आणि चमच्याने याला आपण गुड्डे बिस्किटला असतात तशी डिझाईन तयार करून घेतली आहे. हे पहा, पुन्हा मी एक तुम्हाला कुकीज इथे तयार करून दाखवते. तर हातावरती हा गोळा ठेवला, थोडासा प्रेस करून घेतला आणि आता हे पहा अशा प्रकारे ह्याचे जे काट आहेत ते सुद्धा छान, अ, एकसारखे करून घ्यायचे. म्हणजे हे जे कुकीज आहेत हे सगळ्या बाजूने एकसारखे बेक होतात, कुठे कमी किंवा कुठे, अ, जाड कुठे बारीक असं ठेवायचे नाहीत. डिझाईन करण्यासाठी इथे मी साधा चमचा वापरला आहे, तुम्ही आपला काटे चमच्याचाही वापर करू शकता. तर इथे हे जे सगळे कुकीज आहेत हे इथे तयार झालेले आहेत. आता हे बेक करण्यासाठी आपण कढई आधीच प्रीहीट करून ठेवली होती, त्यावरती हे कुकीज ठेवलेलं ताट ठेवायचं. वरून, अ, एखादी परात म्हणा किंवा एखादं ताट म्हणा जे पूर्ण व्यवस्थित त्या कढईला कव्हर करेल असं भांडं ठेवायचं. गॅसची फ्लेम मध्यम करायची, कारण ही कढई जाड आहे म्हणून मी गॅसची फ्लेम मध्यम केली आहे. जर तुम्ही अगदी पातळ कढईत बनवत असाल, शक्यतो जाडच कढई घ्या, पण जर तुम्ही, अ, जी ॲनोडाईज कढई असते तिच्यात बनवत असाल तर अगदी लो फ्लेमवरती हे बिस्किटं शिजवून घ्यायची, अ, सॉरी बेक करून घ्यायची आहे. तर आता साधारण पंधरा मिनटं मध्यम गॅसवरती मी हे जे बिस्किट आहेत हे बेक करून घेतले आणि तुम्ही बघू शकताय हे बिस्किट आता इथे छान तयार झालेत.